सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते।
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. सध्या नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रीच्या अनुषंगाने आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची सुवर्ण संधी या 9 दिवसांमध्ये आपल्याला मिळणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवीचे विविध स्तोत्र, मंत्र यांचे पठण केले जाते, ज्यामुळे कुटुंबावर कुलदेवीचे कृपाछत्र कायम राहते आणि आशीर्वादही राहतो. ज्यात प्रामुख्याने कुलदेवीच्या सेवेअंतर्गत आपण करतो तो दुर्गा सप्तशतीचा पाठ. या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीच्या पाठाला अतिशय महत्त्व आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ का करावा किंवा या पाठाचे महत्त्व काय आहे, तर दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे महत्त्व विशद करणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर यापूर्वीच उपलब्ध आहे, ज्यात दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक अध्यायांच्या, प्रत्येक चरित्राच्या मुख्य देवीचे वर्णन सोबतच प्रत्येक अध्यायाची फलश्रुती याची संपूर्ण माहिती गेल्या व्हिडिओमध्ये आलेली आहे, ती आपण नक्की अभ्यासावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा, तो पाठ करताना काही नियम पाळावेत का, सोबतच या नवरात्रीच्या 9 दिवसात किती पाठ करणे महत्त्वाचे आहे, या संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर आपल्या या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सुद्धा करा. दुर्गा सप्तशती अर्थातच दु म्हणजे दुःख, अर्गा म्हणजेच दूर करणारे, दुःख दूर करणारी अशी ही 700 श्लोक असलेली दुर्गा सप्तशती. मानवी जीवनाच्या विविध समस्यांवर रामबाण उपाय म्हणून दुर्गा सप्तशतीच्या पाठाकडे बघितले जाते. कुलदेवतेच्या केल्या जाणाऱ्या सेवांमध्ये प्रमुख सेवा मानतात ती दुर्गा सप्तशती पाठाची. मग हा दुर्गा सप्तशती पाठ कसा करावा? दुर्गा सप्तशती पाठ वाचन करताना कोणत्याही दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातून आपल्याला सहज उपलब्ध होणारी दुर्गा सप्तशती प्राकृत ग्रंथाची प्रत आणावी. आता दिंडोरी प्रणित केंद्रातून का ग्रंथ घ्यायचा आहे, तर दिंडोरी प्रणित जो ग्रंथ आहे तो वाचनाला अतिशय सोपा असून ओवीबद्ध पद्धतीने वाचन करता येते. या पाठाचा संपूर्ण विधी या ग्रंथात सविस्तर नमूद केलेला आहे. या दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करताना सर्वप्रथम स्वामी स्तवन वाचावे, त्यानंतर देव्या कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र आणि रात्री सूक्त वाचून श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ आणि नवार्णव मंत्राची एक माळ करावी. पुढे दुर्गा सप्तशतीच्या प्रमुख 1 ते 13 अध्यायांचे वाचन करावे. नंतर तंत्रोक्त देवी सूक्त वाचन करून मग देवीचे तिन्ही रहस्य वाचावे. त्यानंतर क्षमा प्रार्थना म्हणून जय जयकार करावा. अशा पद्धतीने जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे वाचन केले तर साधारण 1 ते 1.5 तासात तुमचा पाठ पूर्ण होतो. आता हा पाठ कोणी करावा, तर दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन स्त्री पुरुष मुली कोणीही करू शकतं. सवाष्ण, विधवा कुठल्याही स्त्रीने कुलदेवीची सेवा करण्यास आडकाठी नाही. त्यामुळे प्रत्येक जण मनापासून इच्छा असेल तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे वाचन करू शकतो. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे वाचन शक्यतो मोठ्या आवाजात करावे, मनातल्या मनात वाचन करू नये. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ वाचनाचे अनेक प्रकार सांगितले जातात.
साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे वाचन केले तरी भगवतीची कृपा आशीर्वाद तुमच्या कुळाला कुटुंबाला मिळतेच मिळते. दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे वाचन केल्यामुळे कुटुंबातील आर्थिक अडचणी, मुलांच्या शिक्षणात प्रगतीतील अडथळे, नोकरी व्यवसायाच्या समस्या असतील किंवा आजारपण सतत त्रास देत असेल, वास्तुदोष असेल तर या सर्व गोष्टींवर उपाय म्हणून दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करता येते. सोबतच शत्रूचा त्रास असेल किंवा कुठल्याही मनोकामना पूर्ती व्हावी यासाठी देखील दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पाठाचे वाचन करता येते. दुर्गा सप्तशती हा मूळ संस्कृत भाषेतील ग्रंथ असून प्राकृत भाषेत रूपांतरित असल्याने वाचनासाठी सुलभ असाच आहे. म्हणून आबालवृद्धांनी केव्हाही याचे वाचन केले तरी याची फलप्राप्ती त्यांना मिळते. मग कोणाच्या मनात शंका येऊ शकते की जेवण करून पाठाचे वाचन करावे का? तर जेवण करून पाठाचे वाचन करण्यास काहीही हरकत नाही. स्पेसिफिक कुठलाही वेळ ठरवता येत नसेल तरी देखील दिवसभरात तुम्हाला जेव्हा शक्य असेल रात्री झोपेपर्यंत केव्हाही दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन तुम्ही करू शकता. सध्या नवरात्र सुरू असून घराघरात घटस्थापना केलेली आहे. आई भगवतीच्या मांडलेल्या या घटासमोर बसून तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण करू शकतात. आता दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण किंवा पाठ किती संख्येत करावे? तर दुर्गा सप्तशती पाठ हे जरी 9 दिवसात पूर्ण करायचे असले तरी देखील 14च्या पटीत पाठ करावे, ज्यामुळे आपल्या घरात एक नवचंडी केल्याचे पुण्य आपल्या पदरी पडते. मग सहज मनात असा प्रश्न येऊ शकतो की 9 पाठ केले तर नवचंडी होते, मग उर्वरित पाठ कशासाठी करायचे? तर 9 पाठांची नवचंडी होत असून 10वा पाठ हा हवनाऐवजी, 11वा पाठ अभिषेकाऐवजी, 12वा पाठ तर्पणाऐवजी, 13वा पाठ मार्जनाऐवजी आणि 14वा पाठ हा ब्राह्मण भोजनाऐवजी करावा. अशा पद्धतीने 9 पाठ वाचन केल्यानंतर 5 पाठ आपण करणार आहोत, ज्यायोगे आपल्या कुटुंबात एक नवचंडी केल्याचे पुण्य पदरी पडते. नवचंडी विधी तसा खर्चिक असला तरी देखील या प्रकारे प्रत्येक वर्षी देवी भक्त अशा पद्धतीने 14 पाठ आई भगवतीच्या चरणी रुजू करतात. मग या ग्रंथाचे पाठ हे 14, 28 या पटीत करावे. ज्या मुला मुलींची लग्न जमत नाहीत त्यांनी देखील मनोकामना पूर्तीसाठी दुर्गा सप्तशतीच्या 14 पाठाचे पठण या कालावधीमध्ये केल्यास त्यांना इच्छित फलप्राप्ती होते. त्यानंतर दिवसाचा जो राहू काळ असतो या राहू काळात जरी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तरी शीघ्र फलदायी स्वरूपात असतात. त्यानंतर जर कुटुंबात कोणी व्यसनाधीन व्यक्ती असतील तर अशा व्यक्तीसाठी या दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक पाठानंतर आई भगवतीच्या चरणी अर्थातच आपल्या कुलदेवीच्या चरणी एक लवंग वाहावी आणि ही लवंग प्रसाद म्हणून व्यसनी व्यक्तीच्या जेवणातून अथवा अशीच खाण्यास द्यावी, ज्यायोगे त्याचे व्यसन हळूहळू कमी होण्यास मदत होईल. दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे वाचन करताना पारंपरिक पोशाख परिधान केल्यास फायदा होतो. म्हणून जे कोणी किंवा ज्या कोणी महिला मुली पाठ वाचन करणार असतील त्यांनी शक्यतो साडी घालावी. मुलींनी पंजाबी ड्रेस घातल्यास हरकत नाही. कपाळी हळदी कुंकू लावावे, हातात काचेच्या 2-2 बांगड्या घालाव्यात व त्या पाठाला सुरुवात करावी. नित्यपूजन झाल्यानंतर घटासमोर बसून दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पाठाचे वाचन करू शकतात.
आता 9 दिवसात 14 पाठ करायचे ठरले तर प्रत्येक दिवसाला एक पाठ केल्यास 14 दिवस लागतील. मात्र 9 दिवसातच पाठ करायचे असल्याने सुरुवातीला 2-2 पाठ करावेत व त्यानंतर एक एक पाठ केला तरी 14 पाठ पूर्ण होतात. अशा पद्धतीने दुर्गा सप्तशती या ग्रंथाच्या वाचनाचे महत्त्व आणि माहिती आपण या व्हिडिओमधून बघितली. आपणही पाठ करणार असाल आणि आपल्याला कुठल्या समस्या येत असतील, अडचणी उद्भवत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.